जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथील ग्रामीण रुग्णालय परिसरात बिबट्याचे प्रस्थ, परिसरातून बिबट्याने केली श्वानाची शिकार, ग्रामीण रुग्णालय परिसरासह शहरात नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण, मुक्त संचार करणाऱ्या बिबट्याचा वन विभागाने बंदोबस्त करण्याची ग्रामीण रुग्णालय परिसरासह शहरातील नागरिकांची मागणी. अक्कलकुवा शहरातील ग्रामीण रुग्णालय परिसरातून बिबट्याने कुत्र्याची शिकार केल्याची घटना 12 डिसेंबर रोजी रात्रीच्या सुमारास घडल्याने, परिसरात बिबट्याची दहशत निर्माण झाली असून, परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. अक्कलकुवा शहरातील ग्रामीण रुग्णालय परिसरात काल रात्री अचानकपणे बिबट्याने मोकाट कुत्र्याची शिकार केल्याची घटना नागरिकांना पहावयास मिळाली. ग्रामीण रुग्णालयाच्या मागील परिसरामध्ये शेती असून, त्याला लागूनच प्रधानमंत्री जवाहर नवोदय विद्यालयाचे प्रांगण आहे. काल रात्री मध्यरात्रीच्या सुमारास मुक्त संचार करणाऱ्या बिबट्याने अचानकपणे मोकाट फिरणाऱ्या कुत्र्यावर हल्ला करून त्याची शिकार करून त्याला फरफटत येथील तालुका कृषी विभागाच्या फलोत्पादनाच्या नर्सरीत नेले. या घटनेमुळे ग्रामीण रुग्णालय वसाहतीतील कर्मचाऱ्यांसह रात्री थांबणाऱ्या रुग्ण व त्याच्या नातेवाईकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. याच परिसरात जवाहर नवोदय विद्यालयाच्या परिसरात मोठ्या प्रमाणावर झाडे झुडपे आहेत. तालुका कृषी विभागाच्या फलोत्पादन परिसरात हा बिबट लपून राहत असल्याने, कोटलाफळी व भीमनगर परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून, या बिबट्याला वनविभागाने पकडण्यासाठी त्वरित पिंजरा लावण्यात यावा, अशी मागणीचे निवेदन परिसरातील नागरिकांनी अक्कलकुवा वनपरिक्षेत्र अधिकारी यांना दिले असून, या निवेदनावर अनिल जावरे, किशोर ढोले, प्रदीप साळवे, तुषार पाडवी, खंडू गुरव, दीपक ढोले, अविनाश नाईक, नंदू राठोड, अजय वळवी, देवा वळवी, राहुल महिरे, अभिजित भागवत, सचिन क्षीरसागर आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. अक्कलकुवा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.